संस्थेतर्फे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल?
संत गोरा कुंभार विकास मंडळ आणि युवा आघाडी यांच्या वतीनं संयुक्त असा हे रक्तदान शिबिर आपण आयोजित केलं आहे आणि सालाबादप्रमाणे आपण हा कार्यक्रम करतो. विशेषतः आमची युवा आघाडी जी आहे कुंभार समाजाची, त्यांचं फार मोठं यामध्ये योगदान असतं. आणि हे करीत असताना आमची जी संत गोरा कुंभार विकास मंडळ ही संस्था आहे, ते पतसंस्थेच्या माध्यमातून देखील काम करते, आपल्या इंग्लिश मिडियम स्कूलच्या माध्यमातून देखील काम करते, इथं वसतिगृह देखील आहे. आणि हे करीत असताना निश्चितपणानं वेगळे वेगळे उपक्रम राबवावेत अशी संकल्पना आमच्या युवा आघाडीने घेतलेली आहे. आणि म्हणून आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, चष्मे वितरण असतील, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अशा प्रकारचे दरवर्षी आपण कार्यक्रम करत असतो. आणि म्हणून यावर्षी आता रक्तदान शिबिराचं आपण आयोजन केलं आहे. आमची संस्था विशेषतः वेगवेगळ्या माध्यमातून वादळ जे मध्ये झाले त्यावेळेस समाज बांधवांना आपण जी छपरं उडाली होती काही लोकांची, ती मदत केलेली आहेत. कोरोना काळात काही जे निघून गेलेले आहेत त्यांच्या मुलांना किंवा त्यांच्या कुटुंबाला सहकार्य देण्याची देखील भूमिका आपण घेतलेली आहे. आणि म्हणून निश्चितपणानं असे कार्यक्रम राबवावेत असं आम्हाला वाटतं. भविष्यात देखील अशा वेगवेगळ्या उपक्रम आम्ही या ठिकाणी करू अशी गवाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम चिपळूण तालुक्याचं मी आभार व्यक्त करतो. एक जीवनावश्यक उपक्रम या ठिकाणी स्तुत्य उपक्रम राबवला, रक्तदान. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, महादान आहे. रक्ताची किंमत काय असते ते रुग्णालयात असणाऱ्या रुग्णालाच माहिती असतं. आणि आपण दिलेले रक्त आहे ना, 24 तासामध्ये पुन्हा पूर्ववत होतं. रक्तदान केल्यामुळे अनेक प्रकारच्या व्याधी, अनेक प्रकारचे आजार दूर होतात. रक्ताचं संक्रमण चांगलं होतं, रक्ताभिसरण चांगलं होतं, हार्ट अटॅक, कॅन्सर याचं प्रमाण कमी होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दिलेली एक रक्ताची बॅग 5 ते 6 लोकांचं लाख मोलांचं जीवन वाचवतं. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. मी सर्वांना विनंती करेन, विशेषतः रुग्णालयात असलेल्या नातेवाईकांना, कारण जेव्हा एका रुग्णालयात आपण जातो तर रक्ताच्या एका बॅगसाठी आपण सोशल मीडियावर आव्हान करतो की रक्तदान करा, पण 5-50 नातेवाईक आपण जेव्हा हे रुग्णाला बघण्यासाठी जातो तर त्यातले 5 जण तरी सुदृढ असू शकतात. त्यामुळे रक्तदान करणं ही काळाची गरज आहे, कारण रुग्णांची संख्या ही असंख्य आहे आणि रक्तदाते हे कमी आहेत. रक्तपेढीत वेळेत रक्तपुरवठा नसल्यामुळे अनेक रुग्णांना जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे सर्वांना नम्र विनंती आहे, अशा प्रकारचे उपक्रम आपण सातत्याने राबवा. रक्तदान ही काळाची गरज आहे, कारण विज्ञानाने अनेक शोध लावले पण कृत्रिम रक्ताची निर्मिती विज्ञानाला अद्यापही जमलेली नाही. त्यामुळे सर्वांनी रक्तदान करा आणि इतरांना नवसंजीवनी द्या. धन्यवाद.
मी प्रथम या कुंभार समाजाच्या दोन्ही मंडळांना, विश्वस्तांना आणि कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो. कारण काय, आम्ही पाहिलेले कुंभार समाजातले अनेक नेतृत्व तयार झाले. प्रत्येक समाजात अनेक पैसेवाले असू शकतात, परंतु दान धर्म करणारे किंवा समाजासाठी सेवा करणारे फार कमी लोक आहेत. त्यामध्ये या लोकांचा नंबर लागतो. मला आठवतं आहे की इथं पहिलं मंडळ आमच्या कुंभार गुरुजींनी इथं चालू केलं वसतिगृह. त्याच्यानंतर सखाराम दाभोळकर म्हणून आमचे गुरुजी होते, त्यांनी इथली जागा डोनेट केली. या दोन गोष्टी जरी सुरुवातीला झाल्या, खऱ्या अर्थानं जास्त स्पीड प्रकाश शेठच्या माध्यमातून होतं आहे. ते अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी राजकारण बाजूला ठेवून समाजासाठी जेवढा वेळ देता येईल, आपल्या खिशात असणारा थोडाफार पैसा जेवढा देता येईल ते प्रयत्न केले आणि त्याचं हे फलित आहे असं मला वाटतं. हे स्कूल जे आहे त्या स्कूलच्या पायाभरणीपासून आम्ही इथे आहोत. मला आणखीन एक बाळासाहेब माटेंची एक आठवण आली की त्यांनीसुद्धा ह्या मंडळाला फार मोठं योगदान दिलेलं आहे किंवा ह्या समाजानं टाकलेला प्रत्येक शब्दाला होकार देऊन काम केलेलं आहे. आणि अशी लोकं ज्या समाजात तयार होतात तो समाज कधीही पाठी राहू शकत नाही असं मला वाटतंय. कारण काय, देणाराचे हात हजार, आता यांच्यात हजारो हात आहेत की हे जमीन घेण्यापासून खेरडी जमिनीचा रेट आपल्याला माहिती आहे, ते इतका गगनाला भिडलेला असताना सुद्धा समोरची जाबा त्यांच्याच लोकांच्या की जे इथं राहत नाहीत त्यांनी डोनेट केलेलं, त्यांना पण धन्यवाद देतो. आणि असेच उपक्रम या समाजानं चालू ठेवावेत. आमचा सर्व खेरडीकरांचा म्हणण्यापेक्षा तालुक्याचा पाठिंबा त्यांना राहील अशी आशा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
संत गोरा कुंभार विकास मंडळ आणि त्यांची युवक आघाडी यांनी जो आज कार्यक्रम हा योजलेला आहे, रक्तदानाचा कार्यक्रम, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान आहेच, पण हे रक्तदान करत असताना येणाऱ्या ज्या अडचणी असतात सगळ्या, म्हणजे ज्या रुग्णांना अडचणी असतात त्या रुग्णांच्या अडचणी या रक्तदानाच्या माध्यमातून आपल्याकडून सोडवल्या जातात. या मंडळाचं विशेष मी कौतुक करतो. विशेषतः प्रकाश शेठ साळवी आणि त्यांचे सहकारी यांनी जे आतापर्यंत त्यांच्या समाजासाठी आणि आमच्या सगळ्या इतर समाजासाठी जे काही चांगलं काम केलेलं आहे त्या सगळ्या कार्याला त्यांच्या मी शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज या कुंभार समाजाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने सामाजिक क्षेत्रामध्ये आमचे प्रकाश शेठ असतील किंवा इथे जे काय तरुण वर्ग त्यांचा आहे तो समाजाच्या माध्यमातून निश्चितच चांगलं काम करत आहे. परंतु ही सर्व टीम जी याच्यातले बऱ्यापैकी सगळेजण माझ्यासोबत काम करणार आहेत तालुक्यातले, त्यामुळे मला देखील या सगळ्या तरुणांचा अभिमान आहे. अनेक कार्यक्रम या समाजाच्या माध्यमातून घेत संपूर्ण समाजाला एकत्र करण्याचं काम खऱ्या अर्थाने प्रकाश शेठ असतील आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सगळे तरुण पिढी असतील, हे खऱ्या अर्थाने करत आहेत. त्याबद्दल आजच्या या कार्यक्रमाला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा देतो आणि ते थांबतो.